करा पण वादावाद करू नका. आणि आजचं नियोजन पण चांगलं होतं, मैदान पण पळायला खूप चांगलं होतं. प्रथम तर काही आयोजक त्यांचे पण धन्यवाद आणि ज्यांच्याशी शर्यत झाली त्यांना पण पुढच्या शर्यतीची खूप खूप शुभेच्छा.
मामा बघा, आता तुम्ही संपूर्ण जे आपली बैलगाडा शर्यत आहे यांचे अध्यक्ष, तुमच्याकडे बघून इतर गाडा मालक बोला किंवा इतर जे बैलगाडा प्रेमी आहेत ते काही ना काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतात. आज या मैदानामध्ये एक मैत्रीपूर्ण लढत झाली, या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये तुम्ही काय सांगाल या संपूर्ण जनतेला? कारण का कुठं ना कुठं तरी हा आपला वादावादीपासून आपण बघतोय अगोदरच्या शर्तीने आणि आजच्या शर्ती खूप सारा डिफरन्स आपल्याला बघायला भेटतो.
कुठे?
तुमच्या नेतृत्वाखाली इतर गाडा मालक देखील तुमचं बघून कुठेतरी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतात आणि खरोखर एक चांगलं वलनाकडे चाललेलं आपला बैलगाडा शर्यत.
दोन तीन मग
स्वर्गीय पन्ना जगन्नाथ फडके साहेब, मनोहर शेठ खानालकर, गोविंदचे तात्या आणि आमचे स्वर्गीय मोहन शेठ राऊत यांची आम्ही मुलं आहोत.
हो. जेलती पलाला.
आणि तुमची
ठीक आहे.
जशा आम्ही शर्ती करतो तशा भावाभाऊ सगळ्या प्रेमाने शर्ती करा.
हॅलो.
कोणाला राग येईल, कोणाला पसुतावास येईल असं काही जल्लोष करू नका. आज पहिल्यांदा सुतावर गेलतो मी, शरद जिंकल्यानंतर मी पण असा हात वरती केला होता, मला आनंद झाला होता. त्यानंतर मिलिंद शेठचा भाऊ मला भेटला, मला बोलला भाई तुम्ही पहिल्यांदा गेलो हात वरती करत आला. त्याला बोललो तुमचं पण अभिनंदन आणि माझ्या बरोबर असलं त्यांचं पण अभिनंदन. तर सगळी बैल आपलीच होती. मी मगाशी पण सांगितलं, आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी मिलिंद शेठ आणि मी दोघं एकत्र पार्टी करायला असणार.
आज दादा मामा खरोखर जे शर्ती म्हणजे अटीतटीची होती, खरोखर एक सेकंदाचा जरी उशीर झाला असता तरी गाडी 19-20 बघायला भेटली असती. सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर बद्दल काय सांगाल, कोण कोण होते आज?
सुट्टी मेकर म्हणजे आमचे DSP ग्रुपचे सर्व भाऊ, माझे विनू भाऊ असतील, रवी भाऊ असतील, आमचा संदीप असेल, अशी सर्व मंडळी. मी जेव्हापासून बैल आणतोय एक 10 वर्ष झाली, माझे सुट्टी मेकर पण तेच आहेत, माझे ड्रायव्हर पण तेच आहेत आणि माझी जी बैल क्षेत्रात धरणारी पण मंडळी तेच आहेत.
वाट
त्यामुळे मी काही बदली करत नाही. आणि सुट्टी मेकर नसतील आणि ड्रायव्हर चांगला नसेल तर गाडी पळू शकत नाही. नुसती बैल पळून फायदा नाही, सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर चांगला पाहिजे.
मामा आज तुमच्याकडे बघता सगळी लोक म्हणजे बघतात की खरोखर बैलगाडी शर्यती खेळाव्या तर, कारण का आज आपण बघतो पैरामध्ये पळालेला एक विरोधामध्ये पण पळता आणि मैत्रीपूर्ण लढती देखील होतात.
ये लिंगो नाही. ठीक.
आज मिलिंद शेठ सोबत तुम्ही कितीतरी वेळा म्हणजे सोबत असता, एक गलत गला पण कुठून तरी मैत्रीपूर्ण लढती अशा कुठेतरी व्हायला पाहिजे, कारण का अशाच लढती नसली, भावाभावामध्ये पण एक लढत नसली तर शर्यती कोणाशी करणार नाही का?
हे बघा, बैलांचं काम बैल करतात. मैदानातनं बाहेर निघालो तर त्या जागेवर ठेवून निघायचं असतं. तो माझा शत्रू, तो माझा विरोधक, हे मनात ठेवायचं नाही. सर्वांना एकच सांगेन, अशाच प्रेमाने शर्ती करा आणि आनंद उत्सव करायचा असेल तर आपल्या घरी करा. मैदानात कोणाला राग येईल, द्वेष असं करू नका. धन्यवाद.
मामा एक शेवटचा फक्त राणाबद्दल सांगा. आज लोक म्हणजे सगळीच जण बोलतात की म्हातारा म्हातारा आणि अजून त्याच जोमान त्याच जोशान तसाच पळतोय.
पंढरी शेठचा एक डायलॉग आहे, शेर बुड्ढा होता है लेकिन ताकद पंजों में रहती है. बस.
धन्यवाद.